नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाचे पीठ आणि भाज्या याच्यापासून अगदी हेल्दी नाश्ता. ज्यावेळेस तुम्हाला चपाती आणि भाजीचा कंटाळा येईल ना त्यावेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. चालू करूयात रेसिपीला. तर सर्वात प्रथम घेऊयात अगदी फ्रेश वाटाणे, याला धुवून स्वच्छ मिक्सरमधून अगदी दरदरीत ह्याचं मिश्रण काढायचं. घेऊयात दोन ढोबळी मिरची, याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मधला जो बियाचा भाग आहे ना तो काढून टाकायचा, बारीक चॉप करून घ्यायचा. तर साधारण एक वाटीवर चॉप झालेला आहे. आता इथं घेऊयात दोन मीडियम आकाराचे स्वच्छ धुवून घेतलेले टोमॅटो. टोमॅटोला बारीक चॉप करायचं आणि पाटीमध्ये ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. आता इथं घेऊयात आपण एक मोठ्या आकाराचा कांदा, याला बारीक चॉप करून घ्यायचं. बुरशी वगैरे असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचा कांदा, अगदी बारीक चॉप करून या मिश्रणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. आता घेऊयात तीन मीडियम आकाराचे गाजर. तर वरचे अगदी बारीक जे मुळं असतात ना त्याला सगळं स्वच्छ करायचं, बारीक खिसून घ्यायचं. एक वाटीवर खीस झालेला आहे तोही या मिश्रणामध्ये मिसळून घेऊया. आता घेऊयात दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अगदी फ्रेश हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घ्यायच्या. पोह्याचा चमचा भरून चेचून घेतलेला अद्रक घेऊया तिथं. चमच्यानी एक चमचाभर तीळ घेऊया तिथं आपण. तर इथं घेऊयात आपण एक पोह्याचा चमचा भरून चाट मसाला. चाट मसाला नसेल तर एखादं लिंबू पिळलं तरीही चालेल. काय होतं, काय काय वेळेस आपण कुठून तरी थकून आलेलो असतो, रात्रीचा स्वयंपाक करायचं म्हटलं तर खूप कंटाळा येतो. अशा वेळेस आपल्या घरामध्ये जे भाज्या अवेलेबल असतात ना त्या भाज्यापासून ही रेसिपी बनवली. अगदी गव्हाचं पीठही घरामध्ये असतं, दोन तीन भाज्या घरामध्ये असतात, तर ही रेसिपी केली तर भाजी आणि पोळी करायचा प्रश्नच उरत नाही. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे हा. थोडंसं तिखटाचं प्रमाण आणि मसाल्याचं प्रमाण कमी केलं ना, अगदी लहान मुलांनासुद्धा तुम्ही हा टिफिनमध्ये जरी दिला तरी लहान मुलं अगदी आवडीने खातील हा नाश्ता. आता इथं घेणार आहोत आपण बारीक रवा चार चमचे. मोठा रवा असेल तरी काही हरकत नाही, तोही तुम्ही घाला. इथं पोह्याच्या चमच्यानी चार चमचे इथं मी बारीक रवा घालून घेतले. रव्यामुळं थोडं उत्तप्पा आपला क्रंची होतो, त्यासाठी हे सर्व मिक्स करून घेऊयात रवा. आता इथं भाज्या चांगल्या हलवल्या ना, भाज्याला भरपूर मॉइश्चर सुटतं आणि पाण्याचं प्रमाण पण आपल्याला इथं कमी लागतं. तर सुरुवातीला भाज्या मिक्स करून घ्यायच्या अगोदर. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स एकत्र चांगले एकजीव करून घेतले की इथं घेणार आहोत आपण दोन वाट्या मोठ्या वाट्या भरून गव्हाचे पीठ. इथं एक वाटी झाली, तर हे झाली दुसरी वाटी. या पद्धतीने दोन मोठ्या वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर अगदी पाच सहा लोकांसाठी भरपूर अगदी पोटभरीचा नाश्ता होतो हा. तर इथं आता मसाले घालून घेणार आहोत काही आपण. तर सुरुवातीला घालून घेऊयात आपण मिरची पावडर. तर मिरची पावडर ही तुमच्या जरुरीनुसार टाका, कमी जास्त. मिरची पावडरनंतर एक पोह्याचा चमचा, अर्धा चमचा हळद घालूया तिथं, जरुरीनुसार मीठ घालूया.
कारण तिखट, मीठ हे सर्व काय करायचं आपल्या जरुरीनुसार वापरायचं, क्वांटिटी बघून वापरायचं. आता इथं घेऊयात पोह्याच्या चमच्याने अगदी गच्च भरून गरम मसाला. ते जर कसुरी मेथी असेल ना, अगदी दोन चमचे चांगले चुरून घ्या हातावर क्रश करून आणि ते घाला. त्यामुळं काय होतात, आपले उत्तप्पा गव्हाचे जे उत्तप्पा आपण बनवणार आहोत अगदी टेस्टी होते, टेस्ट वाढते त्याची. तर गव्हाचं पीठ, भाज्या, मसाले हे सर्व एक ते दोन मिनटं चांगलं चमच्याने मिक्स करून घेऊया तिथं. तर काय करूयात आपण हाताने सर्व भाज्या आणि पीठ एकमेकाला चोळून घेऊया, म्हणजे पिठा भाजीमधलं जे मॉइश्चर असतं ना ते पिठाला चांगलं लागलं जातं. तर इथं आता आपण काय करूयात, जरुरीनुसार पाणी वापरूयात आणि याचा डो बनवून घेऊयात. पळीने चांगलं हलवत राहायचं आणि पाणी ओतत राहायचं. थोडासा घट्ट डो बनवून घेऊयात सुरुवातीला. आता अगदी सकाळी जरी तुम्ही गव्हाचे उत्तप्पा बनवून ठेवलात ना तर अगदी संध्याकाळपर्यंत आरामात टिकतात आणि अगदी मऊ लुसलुशीत राहतात. आणि जरी समजा तुम्ही अगदी गरम गरम जेवढं लागतं तेवढंच करायचं आणि उरलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवून परत ह्याचं उत्तप्पा गरम गरम केले तरीही चालू शकते. तर हे बॅटर थोडंसं घट्टच ठेवायचं आहे आपल्याला भिजत घालण्यापूर्वी. बॅटर भिजवल्यानंतर चांगलं दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ह्याला मस्त रेस्ट करून घ्यायचं आहे आणि नंतर उत्तप्पा बनवायचे गव्हाच्या पिठाचे. तर हे पहा, पंधरा मिनटं आपलं चांगलं बॅटर भिजलेलं आहे. तर या पद्धतीचं घट्ट असा डो आपला तयार झाला आहे. इथं बॅटरमध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊन बॅटर चांगलं हलवून घेऊयात व्यवस्थित.
तर इथं
घेणार आहोत आपण पोह्याचं एक चमचा भरून बेकिंग सोडा. बेकिंग सोड्याच्या ऐवजी तुम्ही इथं इनोचा जरी वापर केला तरीही चालतो. बेकिंग सोडा किंवा इनो अवश्य घाला. आता ह्याच्यावर थोडंसं पाणी घालून आपण हे सर्व बॅटरमध्ये दोन मिनटं मिक्स करून घेऊयात. इथं थोडंसं पाणी घालूयात, कारण आपलं भिजवलेलं पीठ हे खूप घट्ट झालेलं आहे. तर इथं थोडंसं पाणी घालून ह्याला सैलसर करून घेऊयात, असं हलवून घेऊयात व्यवस्थित. दोन मिनटं आपण काय करूयात, मोठ्या गॅसवर तवा आपण ठेवून घेऊयात आणि गरम करून घेऊयात त्याला. तर अशा पद्धतीची आपली कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. तर हे बरोबर झालेलं आहे, अगदी घट्ट नाही आणि अगदी खूप पातळही नाही, अशाच प्रकारचं आपल्याला पीठ पाहिजे. तर गव्हाच्या पिठाचे धिरडे करताना खूप एकदम पातळ लागतं बॅटर, तसं करायचं नाही आपल्याला. उत्तप्पा म्हणल्यानंतर थोडंसं जाडी त्याची जास्त असते. आता इथं आपला तवा चांगला तापलेला आहे. तवा तापल्यानंतर काय करायचं, तेल आहे ते त तव्यावर चांगलं पसरून घ्यायचं, स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित. म्हणजे आपलं गव्हाचं जे बॅटर आहे ना, आपण तयार केलेलं बॅटर हे तव्याला चिटकलं जात नाही. आता तव्याला चांगलं ग्रीस करून घेतले, तवा पण आपला चांगला तापलेला आहे, तेलाने चांगलं ग्रीस करून घेतले. इथं साधारण तीन चमचे मी बॅटर इथं तव्यावर घालून घेते आणि असं थोडंसं जरा बॅटरला पसरवायचं आणि एकदम आपल्या इथं धिरडे नाहीत बनवायचे, उत्तप्पा टाईप करायचे, त्याच्यामुळं मीडियम जाडीचं ठेवायचं. फक्त जाडी सर्व बाजूनी समान झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूनी समान जाडीचा आपला उत्तप्पा बनला पाहिजे. या पद्धतीने स्प्रेड करायचं बॅटर.
इथं काय करायचं, पलटायला जास्त घाई करायची नाही. खालची बाजू चांगली परतायला कमीत कमी पाच मिनटं तर लागतं, कारण मीडियम गॅसवर आपण करून घेणार आहे. खूप मोठा गॅस ठेवला तर काय होईल, पोटामध्ये हे कच्चं राहतं. त्यासाठी मीडियम गॅसवरच हे सर्व आपण भाजून घेणार आहे, परतून घेणार आहोत. आता व वरची बाजू ना ओलसर आहे तोपर्यंत आपण काय करूयात, पांढरे तीळ पसरून घेऊयात. दिसायला आपला उत्तप्पा अगदी आकर्षक दिसतो. थोडंसं असले तर चिली फ्लेक्स त्याच्यावर घाला किंवा मिरची पावडर जरी भरभरली तरीही चालते. तर साधारण वरती ओलसर आहे तोपर्यंत तेल पण आपण घालून घेऊयात उलथन्यानी. इथं काय करूयात आपण उत्तप्पा पलटी करून घेऊयात. साधारण चार मिनटं झालेले आहेत. हे पहा, बाजू चांगल्या बऱ्यापैकी आपली परतलेली आहे. तर दोन्हीही बाजू चांगल्या परतून घ्यायच्या आणि मगच उत्तप्पा भाजले असं समजायचं. तर खालची बाजू पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायची. तर थोडंसं तेल सोडूयात. उत्तप्पा भाजायला साधारण सात ते आठ मिनटं लागतात दोन्ही बाजू अगदी खरपूस शेकून घेण्यासाठी. परत साधारण तीन ते चार मिनिटांनी आपण काय करूयात, ह्याला पलटी करून घेऊयात. हे पहा, बाजू चांगली आपली सुंदर परत परतून निघाली. आता खालची जी बाजू होती ना परतली होती, पण थोडंसं कलर पिवळसर होता, आपल्याला ब्राऊन यायला पाहिजे कलर, तर त्यासाठी खालची बाजू परत परतून घेतली आपण. तर परत दोन तीन मिनटं थांबायचं आणि खालची बाजू चांगली परतून दिल्यानंतर मग पराठा उलटायचा, पलटी करायचा. उत्तप्पा थोडासा जाड असतो, त्यासाठी काय करायचं, उलथन्याने चांगलं प्रेस करायचं, म्हणजे खालची बाजू चांगली परतून निघती आणि पोटामध्ये कच्चं राहत नाही. तर ह्याला आता पलटी करून घेऊयात. हे पहा, सुंदर झाला आपला उत्तप्पा, अगदी गव्हाचा उत्तप्पा एकदम मस्त झालेला आहे. आता याला आपण काय करूयात, जाळीच्या प्लेटवर काढून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने. इथं परत एक तीन चमचे बॅटर मी तव्यामध्ये घालून घेते आणि ह्याला चौबाजूनी चांगलं पसरून घेऊयात व्यवस्थित. उत्तप्पा तुम्ही अगदी लिंबाचं कैरीचं लोणचं असेल त्याच्यावरही सर्व करू शकता, आरामात दह्याबरोबर सर्व करू शकता. इथं परत जरा चिली फ्लेक्स असले तर इथं स्प्रेड करून घ्यायचं याच्यावर. पांढरे तीळ घालायचे परत त्याच्यावर. उत्तप्पा काय करायचे, अगदी खूप जाडही नाही आणि अगदी खूप पातळही नाही, मीडियम जाडीचे करायचे आपल्याला, त्याच्यामुळं थोडंसं वेळ लागतो. धिरडे पटकन होतात भाजून, पण हे भाजायला थोडंसं उशीर लागतो. आता तीन ते चार मिनिटांनी परत आपण बाजू पलटून घेणार आहोत. उलथ्याने चांगलं प्रेस करायचं, म्हणजे बाजू काय झाली होतं, खालची बाजू चांगली परतली जाते. आता इथं पलटी करून घेऊया आपण उत्तप्पा. हे पहा, अगदी मस्त ब्राऊन कलरवर शेकला गेलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपले सर्व पराठे आपण करणार आहोत. आता हा पण उत्तप्पा आपण जाळीच्या प्लेटवर काढून घेऊया घेणार आहोत. इथं तिसरा उत्तप्पा पण आपला तयार आहे. इथं तडका पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेऊयात आणि एक पाच सहा हिरव्या मिरच्या चांगल्या मस्तपैकी अगदी तळून घेऊयात इथं. आता इथं काय केले, प्लेटमध्ये मी घेतले मीठ. आता ह्या मिठावर आपण काय करूयात, मिरच्या टाकून घेऊयात ह्या तळलेल्या.
काय करायच्या, तळलेल्या मिरच्या मिठामध्ये चांगल्या घोळून घ्यायच्या आणि घरामध्ये जर अगदी चतकोर लिंबू असलं तरी बास होते. चतकोर लिंबू याच्यावर पिळून घेऊयात. त्याच्यामुळं काय होतं, हे तोंडी लावायला जे आपण तयार करायला ना हिरव्या मिरच्या एकदम टेस्टी बनतात. हे चांगलं कालवून घेऊयात. तर इथं आपले अगदी हेल्दी गव्हाच्या पिठापासून बनवलेले अगदी पौष्टिक असे उत्तप्पा तयार आहेत. तोंडी लावायला मिरच्या तयार आहेत, टोमॅटो सॉस तयार आहे. हे पहा, अगदी मस्त झालेत उत्तप्पा. तर या प्रकारचं उत्तप्प्याची रेसिपी आपल्याला आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात अजून एका रेसिपीबरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.